जेवणामध्ये जर आपण जास्त तेलकट किंवा तिखट पदार्थ खाल्ला, जागरण झालं आणि उपवास वगैरे झाल्यानंतर acidity चा त्रास खूप होतो नाही का? मग अशावेळी आपण काही लिक्विडसुद्धा घेतो, जसं जेलुसिल वगैरे, पण काही अँटॅसिड्स टॅबलेटसुद्धा डॉक्टरांकडून दिल्या जातात, आपण घेतो. त्या म्हणजे रँटॅक असेल, ओमेज असेल, रॅझो, पॅन, नेक्सप्रो. तर ह्याचपैकी आज कॅप्सूल ओमेजविषयीची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. कॅप्सूलचे फायदे काय काय आहेत, ते कसं काम करतं, त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का आणि कॅप्सूल घेताना कोणती महत्त्वाची काळजी आपण घ्यायची आहे आणि दीर्घकाळ जर आपण कॅप्सूल सतत आपण जर तीच कॅप्सूल घेतोय तर त्याचे काही साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतील का, तर त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कॅप्सूल Omez 20 mg, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे omeprazole. कॅप्सूल ओमेजचे फायदे काय काय आहेत, तर कॅप्सूल Omez हे एक प्रोटॉन पंप इनहिबिटर आहे, जी आपल्या पोटामध्ये तयार होणारा गॅस, ज्याला आपण आम्ल म्हणतो किंवा आम्लपित्त असं म्हणतो, तर त्याचं प्रमाण कमी करते आणि त्याच्यामुळे मग अन्ननलिकेत, पोटात आणि छातीत होणारी जळजळ कमी येते, पित्त कमी येतं. पित्तामुळे जो त्रास होतो, जसं की मळमळ होते, उलटी, चक्कर आल्यासारखं, डोकेदुखी, सतत तोंडाला पाणी सुटल्यासारखं वाटणे, गॅसेस होणे, तर ह्या सर्व गोष्टींचं प्रमाण कमी येतं, पोट गच्च वाटत नाही आणि त्यामुळे आपल्याला व्यवस्थित भूकसुद्धा लागते. गॅस्ट्रिटिस म्हणजे ज्याच्यामध्ये पोटाच्या आवरणाला आतील बाजूने सूज येते, त्याचप्रकारे पेप्टिक ulcer, गॅस्ट्रिक ulcer आणि झोलिंगर एलिसन सिंड्रोम ज्याच्यामध्ये सुद्धा कॅप्सूल Omez ही दिली जाते. कॅप्सूल Omez GERD, ज्याला आपण गॅस्ट्रिक इसोफेगल रिफ्लेक्स डिसीज असं म्हणतो, तर ह्याच्यामध्ये दिली जाते. ह्याच्यामध्ये काय होतं की ॲसिड पोटामध्ये जास्त प्रमाणात रिफ्लक्स होतं, त्यामुळे जेवण बाहेर येते असं वाटतं. तर कॅप्सूल Omez ही ते ॲसिड रिफ्लक्स कमी करते आणि त्यामुळे जेवण सतत छातीत बसल्यासारखं वगैरे आपल्याला वाटत नाही आणि त्याच्यामुळे व्यवस्थित पचनक्रिया होऊन acidity चं प्रमाण हे कमी येतं. आता तुम्ही असं म्हणाल की काही वेळा आपल्याला acidity चा त्रासही नसतो, गॅस वगैरे पण मला नाही होत, पण मला ह्या मेडिसिनसोबत कॅप्सूल Omez लिहून दिली आहे, तर काय होतं, काही हायर अँटीबायोटिक्स असतात, त्याचप्रकारे काही वेदनाशामक म्हणजे पेन किलर्स असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला acidity चा त्रास होऊ शकतो, पोट बिघडू शकतं. तर तो त्रास होऊ नये ह्याच्यासाठी ॲडव्हान्समध्ये डॉक्टरांकडून अँटॅसिड ही प्रिस्क्राईब केली जाते, जेणेकरून acidity चा त्रास होऊ नये आणि त्या कॅप्सूल तुम्ही व्यवस्थितपणे जे अँटीबायोटिकचा वगैरे डोस आहे तो पूर्ण करू शकाल. ह्यासाठी साईड इफेक्ट्स काय काय होतात, तर सामान्य जर कोणाला गोळी नाही सूट झाली तर त्यांना उलटी, मळमळ, पोटदुखी, डायरिया ह्यासारखे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. आता कॅप्सूल Omez 20 mg घेताना आपल्याला कोणती सेफ्टी घ्यायची आहे, कोणती काळजी घ्यायची आहे, तर तुम्हाला कोणत्याही मेडिसिनची किंवा अँटॅसिडची ॲलर्जी असेल, सिव्हिअर लिव्हर प्रॉब्लेम असेल आणि जर ऑस्टिओस्क्लेरोसिसचा त्रास असेल तर त्याची पूर्वकल्पना तुमच्या डॉक्टरांना द्या आणि मगच तुम्ही ही कॅप्सूल घेऊ शकता. तुम्ही कोणते औषधं घेत असाल, तुमचे कोणते मेडिसिन्स चालू असतील, जसे की HIVचे, फंगल इन्फेक्शनसाठी, इपिलेप्सी फिट्स येतात त्याच्यामध्ये, ट्युबरक्युलोसिसचे किंवा रक्त पातळ होण्यासाठी तुम्ही कोणत्या गोळ्या किंवा मेडिसिन्स घेत असाल तर त्या मेडिसिन्सविषयीची पण संपूर्ण माहिती डॉक्टरांना सांगा आणि मगच ते तुम्हाला कोणतंही एखादं अँटॅसिड लिहून देतील. त्याच्याविषयीचा आधी पूर्ण माहिती तुमच्या डॉक्टरांना असली पाहिजे. प्रेग्नन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये कॅप्सूल Omez सुरक्षित आहे, ती दिली जाऊ शकते. कॅप्सूल Omez 20चा डोस कसा आहे? कॅप्सूल Omez 20 ही तुम्ही दिवसातून एकदा सकाळी उपाशीपोटी किंवा जेवणाआधी अर्धा तास घेऊ शकता. जेवणानंतर शक्यतो घेणे टाळा. महत्त्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही कधीतरी acidity होते एक 8 दिवसातून आणि Omez 20 capsule घेताय तर ठीक आहे, पण जर तुम्ही कंटिन्युअस रोजच acidity होते, रोजच एक कॅप्सूल मी घेतोय असं 2 ते 3 महिने दीर्घकालीन करत असाल तर मग त्याचे काही साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात, जसं की कॅल्शियमची डेफिशियन्सी होऊ शकते, व्हिटॅमिन B12 आणि मॅग्नेशियमची डेफिशियन्सी आपल्या शरीरात होते. त्यासाठी कॅप्सूल घेताना तशी त्याची काळजीसुद्धा घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कॅप्सूल ओमेजविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओखाली तशी मला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.